बरेचसे फॉलोअर्स मला मला फॉ माझे फॉलोअर झालेले आहेत. माझे फॉलोअर शिवादादांचे फॉलोअर झालेले आहेत. परवा एक दादा आलते, तर ते त्यांनी शिवादादा ते परवा एक दादा आलते आपण लाईव्ह घेताना, तर त्यांनी माझ्या लाईव्हवर आले, ते thanks म्हणाले. ते म्हणाले शिवादादा आणि तुमच्या दोघांमुळं त्या लाईव्हला मी आलो, त्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढले. त्यांचे तीस सबस्क्रायबर होते, पन्नास झाले. म्हणजे वीस पंधरा ते वीस सबस्क्रायबर त्यांच्या आपल्या लाईव्हमुळं वाढले पाच मिनिटात. शिवादादा तुम्हाला सांगतो, परवा नाही का आपण टेरेसवर लाईव्ह घेतला होता वर, ते एक दादा, मी नाव विसरलो कारण की एवढी लोकं येतात ना. आता नावं लिहून ठेवणार आहे. पहिले मी नावं लिहून ठेवले होते, आता परत स्टार्ट करणार आहे, नावं लिहून ठेवणार आहे सगळ्यांची. शिवदादा जयशंकर. अजून एक आमचे दादा छावा शिवबा, शिवाचा असं छावा शिवाचा असं चॅनल आहे त्यांचा. ते डायरीच घेऊन बसतात, कोण आलं की नाव लिहितात आणि फोन नंबर घेत येतात किंवा बर्थडे लिहितात. नाईस, हो बर्थडे लिहितात, म्हणजे त्या दिवशी ते लाईव्ह घेऊन त्यांचा वाढदिवसाला शुभेच्छा देणार त्या. हो छान कल्पना आहे. त्यांनी यूट्यूब व्हॉट्सअप ग्रुप पण काढला होता, मी पण काढला होता, पण आता तो बंद पडला. मी म्हणजे आमच्या बारामतीकरांनी काढला होता, आम्ही मी जॉईन होतो, पण तो आता बंद झालेला आहे. शिवादादा नमस्कार. कल्पना गावच्या म्हणतात शिवादादा नमस् नाशिक नाशिकचे का? नाही, शिवादादा पुण्याचे आहेत. शिवादादा गावाकडचे नेचर ताई विचारतात तुम्हाला, तुम्ही कुठल्या आहात? त्यांचा पण चॅनल आहे, छोटा आहे, बिगनर आहेत. हो, छोट्या लोकांनाच आपण मोठं करायचं असतं, मोठा माणूस मोठा होतोच. शिवादादा पण फार हेल्पफुल नेचरचे आहेत ताई, त्यांचा पण लाईव्ह असतो. त्यांचं शॉप आहे शिवापूरचे, पुण्याचे आहेत ते, त्यांचं कंटिन्यू लाईव्ह असतो. योगेश आले पस्तीस सतरा, नमस्कार काकासाहेब, जय हिंद. उठून बसतो. ओ आमचे कंटाळलो ना. जय हिंद, जय हिंद, जय जय हिंद. शिवादादा नाशिकचे का? नाही नाही. नमस्कार काका, कसे आहात तब्येत? हो बरी आहे तब्येत. आज मी जास्त लाईव्ह घेतले नाही, एकाच आत्ता आजचा लाईव्ह घेतलेला आहे. सोळा लाईक झालेले आहेत, लाईक डन करा. हो ताईंना लाईक करता, काकांना पण लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचे. कलप्पा दादा स्वागत आहे, सगळ्यांचे स्वागत आहे. शिवादादा स्वागत आहे, नेचरताई स्वागत आहे. हो जरा ब जयाताई आलत्या, त्यांनी मला सांगितलं काका तुम्ही आराम करून आराम केसात लाईव्ह घ्या. हो असा पण लाईव्ह चालतो निवांत. तब्येत ठीक नसेल तर काय करणार. योगेश म्हणतात कसे आहे तब्येत? ठीक आहे काका. एम एल ए ही करा व्हॉट्सअपला. अच्छा, एम एल ए ही करा व्हॉट्सअप व्हॉट्सअपला. हो मेसेज करा हे का असं म्हणता का नंतर? ओके ओके, सल्यूट सर्वांना. ओके धन्यवाद, सल्यूट सर्वांना. तुमचं डी पी छान आहे, अट्रॅक्टिव्ह डी पी आहे, एकदम कलरफुल आहे, डी पी छान आहे.
हो, आपल्या लाईव्हवर असे डी पी असतात, फक्त कलप्पा दादांचा के. चला, आज लाईव्हवर कोण कोण आलं तर त्यांची नावं घेऊया. चला बोलूया. चौपन्न मिनटं झाले आहेत, काकांना पण जेवायचं आहे. सर्वात पहिले आलं आमच्या प्रियांका गोसावी ताई, त्यांनी जय श्रीराम म्हणाले काकांना. त्यानंतर आमची त्रिशा फॅमिली आलती. त्रिशा फॅमिली, तुषार दादा ते जुन्नरचे आहेत, ते फक्त हाय म्हणाले आणि गेले, पुढं काय बोललेच नाहीत. ठीक आहे, आले आले तरी हाय म्हणले, काय हरकत नाही. त्यानंतर मग आमच्या धन की बात ते पण आले होते, त्यांनी पण हाय हॅलो म्हणाले. त्यानंतर आमच्या तनुजा ताई आलत्या, ते पण हाय हॅलो म्हणाले. नंतर राजू राजू एम एच झिरो नाईन आलते, ते ओम नमः शिवाय म्हणाले. नंतर आमच्या त तनुजा धर्मापूरकर ताई आलत्या, ते मला जय श्री जय श्रीराम म्हणाले पिऊ ताई. नंतर आमचे एम एच बारा M H zero nine Raju M H zero nine ते कोल्हापूरचे आहेत. कलप्पा दादा तर नेहमीच येतात. कलप्पा दादा पण कधी खाडा नसतो, रेग्युलर आहेत, रेग्युलर कस्टमर आहेत, रेग्युलर. हो, कलप्पा दादा आलते लाईव्हवर. नंतर आमचे शिंदे ब्रँड आलते. हो, ब्रँडेड शिंदे ब्रँड ते ठाण्याचे आहेत. नंतर Raju M H zero nine आलते, ते कोल्हापूरचे आहेत. नंतर शिंदे ब्रँड पण बऱ्याचशी माझ्या गप्पा मारल्या. नंतर आमच्या शैलाताई आल्या, माझ्या सोसायटीत त्या सांगलीच्या आहेत. नंतर आमचे शिवादादा आलेले आहेत, ते पुण्याचे आहेत. नंतर मग कोण आलं होतं बरं, नंतर प प्रतापदादा आलते. नंतर मग आमचे जुन्नरकर आलते. हो, जुन्नरकर आलते. नंतर मग पी एम दादा आलते. हो, ते परवा त्यांनी मला सांगितलं, मी इकडचा पण मी विसरलो, काय हरकत नाही. आले, महाराष्ट्रातलेच आहात ना तुम्ही? हो. नंतर मग आमचे गावाकडच्या नेचर ताई आलत्या, त्या नाशिकच्या आहेत. फन विथ अनुष्का आलत्या, त्यांचं पण चॅनल आहे. मी का सांगतो, तुम्ही त्यांच्या चॅनल जाऊन व्हिजिट करा. हो, फन विथ अनुष्का आलते, त्या कोल्हापूरच्या आहेत. नंतर गावाकडचे नेचर ताई आमच्या त्या नाशिकच्या आहेत. अरुण पाटील आलते, अरुण पाटील छत्रपती संभाजीनगरमधले आहेत. नंतर आमच्या जयाताई.